शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल इकडे या शेतकऱ्यांनी सरी वरंबा पद्धतीनं कापूसची लागवडीचा तिकडे विचार केलेला आहे. तुम्ही बघत असाल यांनी इकडे या पद्धतीनं असे बेड्स, तुम्ही इकडे पूर्ण बघा, इकडे यांनी बेड्स असे फाडलेले आहेत. पण या बेडचा खरंच याला फायदा होईल का, हे बेड्स योग्य आहे का, असा प्रश्न तुम्हाला नक्कीच किंवा मला तर नक्कीच पडला. मी आता फील्डवरच होतो आणि या सगळ्या गोष्टी दिसल्या म्हणून मी आज हा व्हिडिओ शूट करतोय. शेतकरी मित्रांनो, सरी वरंबा पद्धतीचे खूप सारे आपल्याला फायदे तर पाहायला मिळतातच, ज्यामध्ये तुम्ही बघत असाल की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचून असते. अशा वेळेस जर तुम्ही सरी वरंब्यावर जर इथे लागवड केली तर तुमच्या जे काही झाड आहे त्याला पाणी तेवढं लागणार नाही, तो पाणी निघून जाईल. तुमचे बेड फक्त ओले होईल, तिथे पुरेसा ओलावा राहतील, त्याच्यामुळे आपलं पीक पिवळं पडणार नाही, पीक मरणार नाही. असं समस्या तुम्हाला उद्भवत असेल तर तुम्हाला वाटत असेल की सरी वरंबा पद्धतीमुळे या सगळ्या गोष्टी आपल्याला उद्भवणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, सरी वरंबा पद्धत जर आपण योग्य पद्धतीने केली ना तेव्हा आपल्याला त्याचा चांगला फायदा होत असतो. आता तुम्हाला एक सिंपल उदाहरण सांगतो मी. या शेतामध्ये एक सिंपल उदाहरण आहे. तुम्ही बघत असाल माझ्या दोन्ही साईडले इकडे हा एक सरी म्हणजे एक हा एक बेड आहे आणि एक हा बेड आहे. त्याच्यामध्ये काय डिफरन्स आहेत ना, तुम्ही बघत असाल जर व्हिडिओमध्ये चांगल्याने दिसेल तर हा असा थोडासा असा त्रिकोणी सारखा आहे. तुम्ही बघत असाल याचा स्लोप असा त्रिकोणी आहे. याच्यानं काय होते, जर तुम्ही कापसाचं हे बी आहे जर इथं टोकलं ना आणि जर अतिरिक्त खूप जास्त वादळी वाऱ्यासह पाऊस झाला तर हे बेड काय होते असे घसरतात आणि आपलं बी हे इथे येते. याच्यानं काय होते, हे बी इथं आलं की याचे रूट्स इकडे येतील आणि आपल्या ह्या वरंब्याचा आपल्याला तेवढा म्हणावा तसा फायदा होत नाही. आणि तुम्ही आता दुसऱ्या साईडला बघा, आता हा जो बेड आहे ना याला आपण थोडं प्लेन केला आहे. बेड तर आपण सारखेच फाडले पण याचा मागून आपण याला थोडंसं प्लेन केलं आहे. या प्लेन केल्या बेडमुळे काय होतं ना, हा जो बी आहे कापूसचा हा इथे मधात राहील आणि हा इथंच ग्रो होईल, हा इकडे तिकडे कुठेही जाणार नाही. त्याच्यामुळे काय होईल ना, हा प्रॉपर पद्धतीने आपल्याला याच्यापासून चांगल्यात चांगलं उत्पादन हे समोर भेटेल. हा झाडाचं कुठं इकडे तिकडे आडवं वाकडं होणार नाही. आणि जे आपण सरीवरंब्यामध्ये समोर जाऊन खुरपणी वगैरे करत असतो ना तणांसाठी, जर तुम्ही हर्बिसाइडचा वापर करत असाल ते तर ठीकच आहे, पण जर तुम्ही डवरण वगैरे करत असाल ना अशा वेळेस आपले रूट डॅमेज होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला समोर जाऊन उत्पादनात फटका पडत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक आवर्जून माझं सांगणं आहे की जर तुम्ही सरी वरंब्यावर किंवा बेडवर जर लागवड करत असाल ना तर बेड थोडेसे प्लेन करा. जसं हे त्रिकोणी जे बेड आहे ना याला एक मागून अशी काडी जे काही तुम्ही ज्याच्याने बेड करत असाल बेड मेकर ना, त्याच्या मागे एक आडवी काडी घ्या आणि ते बेड मस्त सपाट करत चला. जर ते तुम्ही बेड सपाट केले ना तर तुमचं जे काही कॉटनचं जे काही कपाशीचं झाड आहे ते चांगल्या पद्धतीनं राहील, ते हवेनं वगैरे कोलमडणार नाही. जर एक साईडला गेले ना तर काय होते, हवेनं कोलमडायचा त्याचे चान्सेस जास्त असे. जर आपण तिकडून मधात खुरपणे वगैरे करतो म्हटलं ना तर ते रूट्स वगैरे डॅमेज होण्याची शक्यता तिकडे दाट असते. म्हणून तुम्ही या पद्धतीचं मॅनेजमेंट करा. जरी बेडवर करत असाल तरी तो बेड प्लेन करूनच तिकडे त्याची लागवड किंवा तिथे टोकन करा. बरेचसे शेतकरी, आता मी आजच बघितलं की बरेचसे शेतकरी कापसाला टोकन देखील करत असतात.
पण जर टोकन तुम्ही अशा याच्यावर केलं ना तर ते सक्सेस मला तरी वाटतं की नाही होऊ शकत. म्हणून तुम्ही बेड प्लेन करूनच तिकडे त्याचा वापर टोकन करा किंवा तुम्ही तिकडे कापसाची लागवड करा, तुम्हाला खूप चांगला तिकडून फायदा झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे एक तुम्हाला इन्फॉर्मेशन द्यायची होती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल ना तर नक्कीच आपल्या पेजला सबस्क्राईब होऊन जाऊ द्या आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना लवकरात लवकर शेअर सुद्धा होऊन जाऊ द्या, कारण ते लवकरच आता कापूस लागवडीचा विचार करणार आहे. जर काही शेतकऱ्यांनी या चुका जर केल्या असेल ना तर त्या तिकडे दुरुस्त होतील. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अशीच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.